只要用我。Sure, friends hi welcome ख़रासे बरात चोहते हैं अपने सुबह ख़रासे बाद नहीं तो प्लु? हाय गुड नाईट गुड नाईट शुभरात्री जयराम दादोसर शुभरात्री आज खूप उशीर आलो लाईव्ह ला थोडा <coughs> म्हणलं कोणी येते का नाही गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग आहे गुड नाईट है गुड नाईट है गुड नाईट गुड मॉर्निंग गुड इव्हनिंग हो म्हणतात गुड इव्हनिंग हो झोप मग झोपला जात नंतर गुड नाईट झोपाल जातात दहा जण लाईव्ह आहेत पण कोणीच कमेंट करत नाही कमेंट करा तुम्हें कुछ बगता है आम कहाँ से देख रहा एक बार कमेंट कर दो हम प्लीज फ्रेंड्स एक बार कमेंट कर दो एक लाइक कर दो लाइक के लिए पैसा नहीं लगेगा एक लाइक कर दो थैंक यू ने लाइक किया लेकिन वो समझ में नहीं आया आज के मनुष्य थैंक यू फ्रेंड्स थैंक यू

Di mana, mana mala chocolate di mana? Nanti. Tiki naitin, बाय गुड नाइट फ्रेंड्स थैंक यू ओके थैंक यू बाय गुड नाइट मानस दादा थैंक यू गुड नाइट एपिसोड में आप खूब दीस माननीय दादा बैठ ले पहला

हो आम्हाला आईस्क्रीम खायची आम्हाला आईस्क्रीम कोण देणार आहे आईस्क्रीम द्यायची तुला आपण उद्या आईस्क्रीम आणूत हा आम्ही उद्या आईस्क्रीम आणणार तुम्हाला खायची का हो आईस्क्रीम खायची आईस्क्रीम खायची का आम्हाला कमी करून सांगा आईस्क्रीम खायची Apa amalnya anggi? Ice cream kaya itulah. sangat amal. Ice cream kaji jemani. Ami aki gi pede. itu bapak putu. Hai, terima hmm. kasih. Halo, halo. halo, bapak, Hi, Manu, halo. Hai, ayo. Ami aki gi pede. Mau ice cream Hai, manusia. Halo, काय म्हणते कोणाला समजत नाही तुझी भाषा आईस्क्रीम दाखव कि हाय का हॅलो इथं झालं समजलं बाळाच नाव आरवी आहे आरवी तुम्हाला असं बाळा मोबाईल घेतलेला नाही काही सांगत नाही आपण कुठून आहेत मानव दादा झाले आरवी <coughs> नाव आहे बाळाची या न्या बाळाचं मोबाईल काहीच पाहिजे नाही आम्हाला नाही मानव दादा मानस दादा तुम्हाला नाही अरबी दुबईच्या शेख सारख नाव आहे अरबी नाही अरबी अरबी मानस तुम्हाला मी तुम्हाला हे मानव आहेत ना मानस आणि मानव हा हे कसं नाव आय डी कोणाच आहे सन्नक ओके नाव काय ठेवलं म्हणजे असं आयडी चॉकलेट गेले चॉकलेट काय अशी काकू काय चॉकलेट नमस्कार साहेब नमस्कार वडे साहेब नमस्कार नमस्कार झालं सर्वांचे जेवण वगैरे झाले आणि मोबाईलचा ब्राईटनेस हा तिचा नाही तिला जास्त मोबाईल देत नाही आता घेतलाय तिने मोबाईल आम्ही दादा आम्ही आता सध्या पुणे मधून बोलतो आई प्रोटेक्शन येस बट तिला जास्त आम्ही देत नाही मोबाईल ना मी जास्त तिथे देत नाही तिला मोबाईल <laughs> आजकाल काय झालं लहान लेकराला पण मोबाईलच पाहिजे आणि सर्वांनाच मोबाईल पाहिजे मोबाईल काही खरं पहिल्या काळात फक्त मोबाईल बोलण्यासाठी होते आता डायरेक्ट लाईव्ह बरोबर पहिले आपले छोटे असे मोबाईल एवढे हॅलो बस त्याच्यात काही व्हिडिओ कॉलिंग होत नव्हतं काहीच नव्हतं पण जेव्हापासून फोर जी जी आले तेव्हापासून मो एक मोबाईलचा डाटा तीनशे जी बी चारशे जी बी जी एवढे यूज करत लोक टू जी बी तर कधी संपव झाले काय बरोबर आहे तेच झाले ना पहिले जर बार रडत होत रे तर काही त्याला गोष्टी सांगायचे आता हे धर मोबाईल आणि बस शांत रडू नको आजकाल लहान बाळ पण राहीन मोबाईल शिवाय खायला मोबाईल मोबाईल असला तर खायचं नाही तू नाही उपायच राहायचं काय बक्की इकडं जॉब सर बिझनेस नाही सध्या जॉब नाही प्रायव्हेट जॉब

हाय ना पण बघ हा, हा? की हाय कर हाय कर की मी काय ना हे बघ हे बघ हाय कर हाय हॅलो मजे गुड नाईट कर गुड नाईट पप्पा की चालले ना हा की चालले काय चालले नाही आवाज कमी झाला की चलत नाही मोबाईल अरे बाप रे ले जाऊ घरे ये आकोल ले आऊ घरे Aca mandi, bocah apa, kaya baca baca Papa baca papa bocah, apa apa kaya bocah, ini pun baca ke bocah, baca kaya pakai gula tadi, Ami tadi, Kaya kaya kah, kaya

थैंक यू बिजनेस करावाच लागतो बघूया काहीतरी आजू म्हणजे थोड मोठं झाल्यानंतर बघू थांब पप्पा इ बुटला काक्यु देखित कदमस्थी देखित कदमस्थी नको पापा बुका हं पापा बुच बुताळ बुत हं हं आमनी पूते पाकाले आमनी बुत मुंबई नी उका दिदू ओ

अरे शांत बसतील बाळा थोडं काय तू आता झोपभर चला ना आता तू आणि दिवसभर झोप घेतली आता कशी झोपती लवकर है ना किती वाजता उठलीस तू तू झोपली होती का ना दिवसभर नाही का असे का अरे तुम्ही कुठून तुमचं गाव कोणतं आहे कुठून जिल्हा मानवदाचा कुठून बोलतय मला तेच समजलं तुम्ही मी तुम्हाला विचारलं पण तुम्ही सांगितलं नाही

हा रडल बार मग तू कसे रडली बाळाला अरविंद भाई आप काय कि चढ बोलू अरविंद भाई आप कहां से हो? तर खूप वाढल्या आहेत काय आता अपेक्षा पूर्ण करायला काय प्रत्येकाच्या अपेक्षा वाढल्यात आता काय अपेक्षा असं डोंगर झाले डोक्यावर इतक्या अपेक्षित झाले दोघांना पण हे पाहिजे ना असं काही नाही थोडफार समजदारपणा पण पाहिजे ब्रश करायचे ब्रश करायचे आत्ता का आत्ता ना आता काय? काय मच्छर नाही का मच्छर नाहीत ना धांडे साहेब मानस साहेब कुठे गेले हो चला मित्रांनो आता आपण बंद करू का उद्या भेटूयात ओके चला बाय गुड नाईट थँक्यू बाय गुड नाईट थँक्यू मान आपण उद्या भेटू ओके धन्यवाद थँक्यू बाय सरावांना गुड नाईट आता खूप टाइम झाले चला आपण दोघ नक्कीच नक्कीच खूप चांगला विचार आहे आपला ठीक आहे चालते चला गुड नाईट आपण उद्या भेटू त्या ओके